कोणाविषयी बोललात आपण?
सचिन वाझे.
कोण आहेत ते?
ज्यांनी
कोण आहेत ते?
अँटिलिया प्रकरणातले आरोपी आहेत.
आरोपी म्हणजे त्यांनी, अच्छा, आरोपी कुठे आहेत ते सध्या? कुठे आहेत? वृद्धाश्रमात आहेत का साबरमती आश्रमात आहेत की वर्ध्याच्या पवनार आश्रमात तपस्या करतायत? म्हणजे कोण आहेत ते?
उद्धव ठाकरे गटाला वाझे का नकोसा? संजय राऊत, तुम्ही धुतलेल्या तांदळासारखे?
फडणवीसांनी उत्तर द्यायला, उत्तर देण्यासाठी त्यांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो, हे या देशामध्ये आम्ही प्रथम पाहतो.
सचिन वाझेची पुनर्नियुक्ती मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडून, मग प्रवक्ता फडणवीसांचा कसा? आरोप अनिल देशमुखांवर, मग शरद पवार गटाचे प्रवक्ते संजय राऊत का?
देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आमचा वारंवार आक्षेप आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं डर्टी पॉलिटिक्स गटार केलेलं आहे. स्वतः ते वकील आहेत देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र अशा राजकारणाचा तिरस्कार करतो, हेट this politics, आणि देवेंद्र फडणवीस या राजकारणाचे सूत्रधार.
वाझेच्या पुनर्नियुक्तीची शिवसेनेची मागणी फडणवीसांनी धुडकावली होती, मग डर्टी पॉलिटिक्स नेमकं कोणाचं संजय राऊत?